चला तर मग सुरुवात करूया आजच्या recipe ला. मटकी भात करणार आहोत आपण. आपण भाताचे अनेक वेगवेगळे प्रकार बघितले असतील किंवा खाल्ले असतील, पण हा प्रकार नेहमीपेक्षा वेगळा आहे. फार tasty आणि फार चवदार असतो तो. आता हे आपण वाटण करून घेणार आहोत. 30 ते 35 पाकळ्या लसणाच्या घेतल्या मी. 1 चमचा जिरे घ्यायचे आपल्याला, कोथिंबीर आहे मूठभर, 2 इंच आलं घेतलेलं आहे आपण, आणि थोडंसं मीठ आणि 7-8 मिरच्या टाकून आपल्याला ही बारीक पेस्ट करायची आहे बघा याप्रमाणे. आता पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं मी, यामध्ये 3 ते 4 आपल्याला तमालपत्र घालून घ्यायचे आहेत. 2 काळी विलायची घातली मी, 2 स्टार फूल घातले, 3 ते 4 आपण काळी मिरी घातली आणि 4 ते 5 लवंग घातले, जिरे घातलाय 1 चमचा या फोडणीला. आता हे 2 बारीक चिरलेले उभे चिरलेले कांदे आहेत, 2 बारीक कांदे होते ते उभे कापून घेतलेले आहे आपण. हे याच्यामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे आपल्याला. एक गाजर असे मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेला आहे, ते सुद्धा आपण इथे टाकून घेऊ. आता फ्लावर होती, 1 वाटी फ्लावर आपण येथे टाकलेले आहे. या सर्व भाज्या ऑप्शनल आहे, यामध्ये फक्त आपण कांदा आणि मटकीच टाकली तरी चालते, बाकी सर्व भाज्या ऑप्शनल आहे. परंतु याचं टेस्ट वाढवण्यासाठी आणि पौष्टिकता वाढवण्यासाठी आपण येथे ज्या अवेलेबल असतील त्या भाज्या आपण टाकू शकतो. फ्लावर टाकलाय आपण, टोमॅटो टाकला आहे, ढोबळी मिरची आहे इथं, सिमला मिरची ती सुद्धा एक छोटी कापून उभी टाकलेली आहे आपण. हे सर्व छान असं फ्राय करून घ्यायचंय आपल्याला सर्व भाज्या, आणि ज्याप्रमाणे मी दाखवलं आहे त्याचप्रमाणे आपल्याला भाज्या ऍड करायच्या आहे. यामध्ये 2 बेडगी मिरची टाकली आहे, शेंगदाणे आहे 1 छोटी वाटी, हे सुद्धा ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल. आता येथे थोडंसं मीठ टाकून घेतले मी, आणि आपण जी मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट केलेली होती आलं लसूण, ती यामध्ये टाकून घेतली आहे. आता हे छान असं सुगंध सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता जी मटकी आपण घेतली आहे, पाव किलो मटकी आहे 250 ग्रॅम, ही येथे टाकून घेतली आहे. मटकीचा स्वाद फार छान उतरतो आपल्या भातामध्ये आणि फार tasty भात बनतो यामुळे. बघा छान असा सुगंध सुटेपर्यंत आपलं फ्राय झालंय. आता 1 चमचा धना पावडर टाकली आपण, 1 चमचा बिर्याणी मसाला सुद्धा टाकलाय आणि अर्धा चमचा आपण हळद टाकली आहे. बाकी कुठलेही मसाले टाकायचे यामध्ये गरज नाही. आता हे छान असं पुन्हा 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला फ्राय करून घ्यायचंय. आणि 3 मोठे वाटी मी तांदूळ घेतलेले आहे, आंबेमोहर तांदूळ आहे हे, आपण यामध्ये कोलम सुद्धा वापरू शकतो, त्यांनीही हा भात फार छान होतो.
परंतु आंबे मोहराचा स्वाद आणि सुगंध दोन्ही फार छान असते. आता गरम पाणी घेतलंय, 3 वाट्या तांदूळ आहे तर 6 वाट्या मी येथे पाणी टाकलेलं आहे. आपल्याला पाणी कमी जास्त लागू शकतो, तांदूळ चे प्रकार वेगवेगळे असतात त्यानुसार. आता हे छान आपल्याला उकळी आणायची आहे. याला थोडंसं मीठ कमी झालं त्यामुळे वरून आपण मीठ टाकून घेऊया 1 चमचा आणि छान असं हे मिक्स करून घेऊया. 3 ते 4 मिनिटात हे बघा आपल्या भाताला छान अशी उकळी आली आहे आणि अर्धा असा आपला भात शिजून झाला आहे. या स्टेजला आपण झाकण ठेवून घेऊया. वाफेवर 3 ते 4 मिनिटात भात आरामशीर आपला छान असा मोकळा सळसळीत शिजून तयार होतो. हे बघा दिसत असेल आपल्याला, फार tasty लागतो आणि मटकी भातात टाकल्यामुळे आपल्याला भाजी वेगळी करायची गरज पडत नाही किंवा पोळ्या करायची गरज पडत नाही. असं झटपट आपली डिश बनवून तयार होते आणि तीही फार healthy आणि tasty असते. नक्की ट्राय करा. recipe कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि recipe आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.